हॅलो हॅलो दादा, हॅलो. ज्यांना shaktitura अभ्यास दिसतो ना, आकाश दिसतो, तो येऊन कशीही बारी करतो साहेब. बुवानं काय मी काय दुखवलं नव्हतं. प्रेमाचा विषय गायला त्याला आतमध्ये मला वाटलं माझा पण आवाज कमी आहे. कोण? दिनेश आवटे आणि गणेश दादा त्यांच्याकडून बारी खर्चावर 100 रुपये आलेले आहेत. त्याच्या अगोदर मला आतमध्ये पण बक्षीस आली होती. तुझ्याकडे आहे का बाबा? दे ती, दे एवढा दे, तू लिहिले दे, नाही तर बुवांचा सालपाल काढायला नाही का. बुवा शाहीर अनिल गराटे, आता काय दिवाळी नाही, पण तुमचे फोडतो आता कराटे. आता लक्ष द्या प्रत्येक शब्दाकडे, संदीप भाऊ काय चीज आहे ते. बुवानं काय मी काय बोललोच नव्हतो, बुवा मोऱ्यांचा विषय गायला, त्याचं उत्तर मी देणारच आहे. जातीवरनं बोलायचं नाही बुवा. सोशल मीडिया अशी आहे ना, अशी आहे ती वेगळी आहे, परंतु बुवाने सुरुवात केलेली आहे. प्रेम वर वर लग तुझ मन भरलं ग तुझं. अरे गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. अरे पाखरा आजाद केलं तुला. बुवा, असंही नाही, तुमची गेली 20 ते 25 दिवस तुमची प्रॅक्टिस चालू आहे. आज जो शो करतो डायरेक्ट करतो, हे पंकजदादा पण आता आले सगळेजण, विरारला बारी होती. पण तुम्ही एवढा दिवस घासताय, तुम्ही काय लोकांना देताय? फक्त मोठेपणा, संदीप मोरे बुवांशी बारी आहे म्हणून मी काय बारी करणार म्हणून सोशल मीडियावरती सगळ्या गोष्टी तुमच्या आहेत बुवा. जर क्षमता ताकद मोरे बुवांशी बारी करण्याची नसेल ना बुवा, आणि परत म्हणतात की मोरे बुवा आम्हाला सांभाळून घ्या, आम्ही तुमच्यासमोर लहान आहे, आणि मोरे बुवांनीच मारताय फितूर मोरे. असू द्या, सरस बुवांनी 100 रुपये दिलेले आहेत. तसेच माझे आधारस्तंभ फरमाईश आहे गोडगोपी ते गाली अद्विक दीपक यादव छोटू, दीपक यादव, सागर भुवन, संजय मोसटकर, सतीश कावणकर यांच्याकडून 500 रुपये आलेले आहेत. तसेच श्रीहान संदेश कदम यांच्याकडून 200 रुपये आले आहेत. सूर्या मेरेकर यांची फरमाईश आहे, 200 रुपये आले. उद्धाराया तू निश्चितपणे आपण करू. तसेच श्वास घेते मी तुझ्या नावाने दिनेश आवटे, प्रमोद खांडेकर, जीवदानी आई ग्रुप मधले सगळ्यांना नमस्कार केला, आपला शेवटला केला, पण बुवाना मी राहून गेलो शेवटचा मुजरा करूला, त्याला म्हणतात साला काढतो बुवाची साला काढतो. बुवा तुम्ही माझ्या खिशातली चिल्लर आहात. कोणाची साला कशी काढायची आणि कुठं काय सुकत घालायची नाही संदीप मोरे बुवांना माहिती आहे. आणि का साला माझी काढा काय मी खेळ नाही काय हो? म्हणून बुवाला पहिलं उत्तर, पहिलं उत्तर, अरे साला काढायला मी काय खैर आहे, साला काढायला मी काय खैर नाही, अरे काय करतोस सामना, अरे तुझं नि माझं वैर नाही, काय करतोस सामना, तुझं नि माझं वैर नाही, आणि वेड्यावानी वागू नको बुवा, अरे तुझ्यासारखा मी सैर आणि भैर नाही. बुवानी स्तवन छान गायली, घाणेकर बुवांची चाल आहे, गण सुद्धा छान गायलं, माझ्या गणाचा काय विषय तोडला नाही. गवळण बुवानी गायली आणि माझ्या गवळणीचं उत्तर दिलं. आता ऐकू द्या बुवा, आता ऐका, आता ऐका, माझी गौळण काय होती? हो दे तुझं नि माझं लगीन ग, पुढचं माग मी बघीन ग. ती राधा काय म्हणते की प्रेमाने जे मी दूध ठेवलंय ना घरामध्ये, ते गाईचंच आहे, माझं नाही, गाईचं आहे. ते तू त्याच्यामध्ये हात घातलास, ते नासवलंस, ते प्रेमाचं होतं, प्रीतीचं होतं. आणि बुवा मला येऊन म्हणतात काय, प्रीतीचं दूध असतं का? बुवा, प्रीत आणि प्रेम हे एक असतं. म्हणून तुम्ही आम्ही आहोत. जशी राधा तसा कृष्ण, जसा नवरा त्याची बायको, त्याला प्रेम म्हणतात, त्याला प्रीत म्हणतात. म्हणून ते गाणं आहे ना, प्रीतीचं झुळ झुळ पाणी. आता ते नासवलं दूध, तेही दूध होतं. आता ओरिजिनल गाणं आहे, प्रीतीचं झुळ झुळ पाणी. आणि म्हणतात की याला कशी काय प्रीत आठवते बुवा? आता मला काय प्रीत आठवत नाही बुवा, तुझं आणि माझं प्रेम आहे, त्या कलियुगात अजरामर आहे. तुझी मी राधा आहे, तू माझा कृष्ण आहे, तीच आपली प्रीत आहे, तेच आपलं प्रेम आहे. जर ह्या गोष्टी जर कळत नसेल बुवा तर बाऱ्या करू नका. नाही. आणि मला उत्तर देतात, नको नको राधे दुधू मला या प्रीतीचं, ह्या मोऱ्याच्या बाईचं बोलतात, बाईचं. आता मोऱ्याची बाई नव्हती, ती गाय होती. जर ही मोरीन जेव्हा दूध द्यायला लावील तुला ना, मग ती गाय कशी असेल? बुवा एकतर म्हणताय की बुवा तुम्हाला आजच्या कार्यक्रमामध्ये मला सांभाळून घ्या, आणि तुम्ही आता माझी पण मारताय. आता मोऱ्यांचा फितूर विषय गायला, अरे गौऱ्या वेग केला या त्याने हा पाणी फुलच्या गुणात. बघा विषय कसा आहे, जातीवरनं बुवा गेलेत. बुवा अजूनही संयमता मी बाळगले, कारण का मला कोणाला, अरे थांबा, अजूनही याच्यानंतरही जातीवरनं हा विषय काढणार नाही मी कोणाच्या. आज मला तुम्ही दुखवलं, अनेक नामवंत शाहीर गेले तो, त्यांना मी सांगितलं की जात जावयाच्या पोराची जात नको, आमचं पण एक खानदान आहे. पण तुम्ही ही चुकी केलीत आज, तरी सुद्धा तुम्हाला सांभाळून घेतोय. उत्तर काय देतो बघा. त्यांनी खाल्ली या.